तुम्हाला कोणता संदेश देत आहेत आणि काय संदेश आहे जो तुम्हाला तुमच्या एका नवीन ह्याच्यामध्ये पदार्पण करण्यासाठी महत्त्वाचा आहे, कोणता संदेश आहे तो तुम्हाला देत आहेत बघूया आपण. आणि कृष्णा महादेवांचा मेसेज आहे आणि श्रीकृष्ण आहे की नाही, श्रीकृष्ण आणि महादेव म्हणजे एक रूप आणि हेच संदेश तुम्हाला देतात. येणाऱ्या अठ्ठेचाळीस तासांसाठी तुमची जी भक्ती आहे, तुम्ही जी भक्ती करताय, जर तुमचे कोणतेही आराध्य असू दे, त्यांच्यावर जी तुमची भक्ती आहे, जे प्रेम आहे, जो तुमचा विश्वास आहे तो पराकोटीचा होतोय आणि एक तुमच्याच भक्तीमधून तुम्हाला एक स्पिरिच्युअल असा गायडन्स दिला जातोय, तो खूप महत्त्वाचा आहे. आणि श्रीकृष्ण तुम्हाला कमिट करतायत, खूप असं प्रेम करतायत ते तुमच्यावर आणि तुमची भक्ती त्यांना खूप आवडते, तुमच्या आराध्यांना, जे तुमचे आराध्य जे काही अडथळे आहेत ते दूर केलेले आहेत. आणि येणाऱ्या अठ्ठेचाळीस तासांमध्ये तुम्हाला जे स्वप्न असतील, स्वप्नांच्या माध्यमातून असेल किंवा एखाद्या अशा मेसेजेसच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत श्रीकृष्ण पोचतायत आणि श्रीकृष्ण असा येणाऱ्या अठ्ठेचाळीस तासांमध्ये असं काही नवीन एक अलौकिक असं एक दरवाजा तुमच्यासाठी उघडला जातोय, असं वैश्विक प्रवेशद्वार आपण जे म्हणतो ते तुमच्यासाठी उघडलं जाते आणि ते द तो दरवाजा म्हणजे तुम्हाला एका नवीन युगामध्ये, नवीन तुमच्या आयुष्यामध्ये किंवा जो निर्णय तुम्हाला घेता येत नव्हता त्या निर्णय घेण्यासाठी सक्षम बनवण्यासाठी असं श्रीकृष्ण तुमच्यासाठी हा नवीन दरवाजा उघडतायत आणि ते तुम्हाला खूप ब्लेस्ड करतायत. Thank you so much Krishna. आणि येणाऱ्या अठ्ठेचाळीस तासात येणाऱ्या अठ्ठेचाळीस तासात तुमची भक्ती, तुमच्या भक्तीचं एक दुसरं रूप तुम्हाला इथे श्रीकृष्ण दाखवत आहेत. भक्तीचं आहे आणि भक्तीचं दुसरं रूप जे आहे ते तुमचं तुम्हाला दाखवतात, म्हणजे तुमचंच एक दुसरं रूप तुम्हाला इथं दाखवलं जातं आहे. As a third eye, third eye तुमची जर ओपन असेल किंवा तुम्ही चक्राजवर काम करत असाल तर तुमच्या लक्षात येईल, ह्या स्वप्नांचा तुम्हाला अर्थ कळेल. आणि तुम्ही जर तुमच्या ह्या पक्ष्यांशी थोडंसं पक्ष्यांच्या आवाजाशी कनेक्ट व्हा आणि येणाऱ्या अठ्ठेचाळीस तासांमध्ये फॉलो इंट्युशन, तुम्हाला जे डाउनलोड्स येतात, जे मेसेजेस येतात, मी तुम्हाला पहिल्या कार्डमध्ये सांगितलं, जे मेसेज तुम्हाला येतात त्या मेसेजेसशी कनेक्ट व्हा, जे डाउनलोड्स तुम्हाला येतात किंवा कोणत्याही माध्यमातून तुम्हाला जे मेसेज दिले जातात त्या मेसेजेसशी कनेक्ट होऊन तुम्हाला पुढे जाण्यासाठीचा मार्ग दाखवला जातोय. काही कन्फ्युजन तुम्हाला असेल की मार्ग मिळत नाही आहे किंवा काय, तर त्याच्यावर तुम्हाला मग ॲक्शन घ्यायची आहे, as a call to action. म्हणजे श्रीकृष्ण तुम्हाला तेच सांगतायत, येणाऱ्या अठ्ठेचाळीस तासात श्रीकृष्ण आणि महादेव तुमच्या आयुष्यासाठी एक वैश्विक प्रवेशद्वार उघडतायत, तर त्यामध्ये तुम्हाला ॲक्शन घ्यायची आहे, कॉल टू ॲक्शन तुम्हाला तिथं ॲक्शन घेण्यासाठी सांगितलं जाते, कारण ही वेळ तुमची आहे आणि एक अलौकिक क्षेत्र तुमच्यासाठी तुमची वाट बघतंय. तुम्हाला नवीन ह्याच्यामध्ये प्रवेश करायचा आहे तर त्याच्यासाठी ॲक्शन घेण्यासाठी इथं तुम्हाला सांगितलं जात आहे. Thank you, thank you so much.